आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
कोक गावात दूषित पाण्यामुळे गॅस्ट्रोचा कहर, 139 नागरिक आजारी. जिंतूर तालुक्यातील कोक गावात दूषित पाण्यामुळे गॅस्ट्रोची साथ पसरल्याने एकूण 139 नागरिक आजारी पडले असून संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. 14 ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या या आजाराच्या प्रकोपामुळे अनेकांना उलट्या, जुलाब होऊन तब्येत खालावल्याचे निदर्शनात आले. ग्रामीण रुग्णांना बोरी ग्रामीण रुग्णालयात तसेच परभणी जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले असून गावातील शाळेमध्ये तात्पुरता आरोग्य कॅम्प उभारून उपचार व तपासणीची सुविधा सुरू करण्यात आली आहे. बोरी गावचे सरपंच पठाण वहीद खान यांनी तातडीने परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दीदी बोर्डीकर यांच्याशी संपर्क साधून परिस्थितीची सविस्तर माहिती दिली. यानंतर पालकमंत्र्यांनी आरोग्य विभागाची यंत्रणा तत्काळ कोककडे रवाना करण्याचे आदेश देत उपचार यंत्रणा युद्धपातळीवर सुरू केली. घटनेनंतर जिंतूर तालुका गटविकास अधिकारी मानकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आबासाहेब जाधव, विस्तार अधिकारी ढोणे यांनी कोक गावाला भेट देत रुग्णांची विचारपूस केली. डॉक्टर जाधव यांनी सांगितले की दूषित पाण्याचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवले असून कोक गावात आरोग्य विभागाचे पथक तळ ठोकून काम करत आहे. या मोहिमेत doctor Dahiwal, doctor Mubashira Shaikh, doctor Sontakke, doctor Navhad, doctor Bhalerao, doctor Kandhare तसेच आरोग्य सेविका शहाणे, ललिता पोटे, कल्पना आचार्य, घोगे शिंगारे, काडे, वरकटे, खंदारे, पिसाड, मोरे, गिराम यांच्यासह कौसडी प्राथमिक आरोग्य केंद्र व 9 उपकेंद्रातील कर्मचारी रात्रंदिवस मेहनत घेत आहेत. पालकमंत्री मेघना दीदी बोर्डीकर यांची उपोषणकर्त्यांना भेट. परभणी शहर महापालिका अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने 8 ऑक्टोबर रोजी काम बंद आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनात पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी भेट देऊन मागण्याबाबत चर्चा केली असता मनपा आयुक्त यांनी मी सध्या एक वेतन व दिवाळी फेस्टिवल देत असल्याचे पालकमंत्री यांना सांगितले. परंतु कर्मचारी यांनी दीपावलीपूर्व आमच्या थकीत असलेल्या 5 वेतनापैकी 3 वेतन देण्याची मागणी केली. मनपा आयुक्त यांनी बँकेतून आगाऊ रक्कम घेऊन 2 वेतन देण्याचे आश्वासन पालकमंत्री यांच्यासमोर दिले. यासोबतच अभियंता यांची चुकीच्या पद्धतीने झालेली पदोन्नती तत्काळ रद्द करण्याबाबत पालकमंत्री यांना आयुक्तांना सूचित केले. परंतु दीपावली एक दिवसावर आलेली असताना आयुक्तांनी कोणतेही वेतनासाठी हालचाल केलेली नाही. तसेच महानगरपालिका परभणीकडे पैसे असतानाही कर्मचाऱ्याला फेस्टिवल ॲडव्हान्स देण्यात आला नाही. यासोबतच पदोन्नती रद्दबाबत पण कोणतीही हालचाल केली नाही. याकरिता आयुक्त यांना जाब विचारण्यासाठी महानगरपालिका अधिकारी कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी गेले असता आयुक्त मुंबई येथे कामानिमित्त निघून गेल्यामुळे संतप्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी आयुक्ताचा जाहीर निषेध परभणी महानगरपालिकेसमोर केला. या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष नासिर खान, उपाध्यक्ष विनय ठाकूर, समन्वयक के के भरसाकड़े, अनुसाया जोगदंड, सचिव विशाल उफाडे, सहसचिव प्रकाश गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख मनोज तळेकर व सीता तांबे, आशा गायकवाड, मुजीब रहमान यांच्यासह परभणी शहर महानगरपालिकेतील सर्व विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. साईबाबा बँकेच्या वतीने राम वल्लभ बाहेती आणि महेश बाहेती यांचा सन्मान. सेलू येथील कोहिनूर रोप्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला वर्ष 2022-23 मधील उत्कृष्ट निर्यात कामगिरीबद्दल महाराष्ट्र उद्योग विभाग आयोजित भव्य सोहळ्यात ताज पॅलेस, बांद्रा, मुंबई येथे सुवर्णपदक निर्यात उत्कृष्टता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा मान महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, मुख्य सचिव राजेश कुमार, उद्योग सचिव डॉक्टर पी अंबालगन तसेच उद्योग विकास आयुक्त दीपेंद्रसिंह कुशवाहा आणि इतर मान्यवरांच्या हस्ते एका कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. कंपनीतर्फे हा बहुमान संचालक राम वल्लभ बाहेती आणि महेश बाहेती यांना स्वीकारला. विशेष उल्लेखनीय म्हणजे हा सलग चौथा वर्ष आहे की कोहिनूर रोप्स प्रायव्हेट लिमिटेड यांना महाराष्ट्र शासनाकडून निर्यात क्षेत्रातील सातत्यपूर्ण आणि उल्लेखनीय योगदानाबद्दल गौरव मिळत आहे, ज्यामुळे त्यांचे भारताच्या औद्योगिक प्रगतीतील अग्रणी स्थान अधिक भक्कम झाले आहे. हा पुरस्कार मिळाल्याने साईबाबा बँकेचे मुख्य कार्यालयात आज दिनांक 16 ऑक्टोबर गुरुवार रोजी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव अडडकर यांच्या हस्ते बाहेती नंदकिशोर रामवल्लभ यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी साईबाबा बँकेचे उपाध्यक्ष चंद्रशेखर नाना मुडावेकर, संचालक प्रवीण बिनायके, मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने, सय्यद मुश्ताक रब्बानी, विलास पौड यांची उपस्थिती होती. सेलू बाजार समितीला गत वैभवाकडे नेण्याचा संकल्प, सभापती डॉक्टर संजय दादा रोडगे. सेलू बाजार समितीला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी सर्व घटकांच्या सहकार्यातून पारदर्शक, जबाबदार आणि शिस्तबद्ध कामकाज करण्याचा निर्धार बाजार समितीचे सभापती डॉक्टर संजयदादा रोडगे यांनी व्यक्त केला. आज दिनांक 16 ऑक्टोबर गुरुवार रोजी आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी समितीच्या विकास आराखड्याची माहिती दिली. सभापती डॉक्टर संजयदादा रोडगे यांनी सांगितले की, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर आणि राज्यमंत्री व परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली बाजार समितीचे सर्व व्यवहार पारदर्शक पद्धतीने करून शेतकऱ्यांचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न आहे. कमी वेळेत जास्तीत जास्त परिणामकारक काम होणे हेच आमचे ध्येय आहे. त्यांनी सांगितले की व्यापाऱ्यांसाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्याबरोबरच बाजार समितीचे उत्पन्न वाढविण्यासाठी विविध आधुनिकीकरणाच्या योजना राबविण्यात येणार आहेत. कर्मचारी वर्गात शिस्त राखण्यासाठी गणवेश बंधनकारक करण्यात आला असून वसुली आणि परवाना प्रक्रियेसाठी उपसमित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. कर्मचाऱ्यांना संगणक प्रशिक्षण देऊन व्यवहार अधिक गतिमान आणि पारदर्शक करण्याचे नियोजन आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी दररोज बाजारभाव आणि हवामानाचा अंदाज उपलब्ध करून देण्यात येणार असून सेंद्रिय व प्रयोगशाळेतील शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना शेतीनिष्ठ पुरस्कार दिले जाणार आहेत. बाजार समितीची इमारत मोडकीस आल्याने 2017मध्ये शासनाकडे नवा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. तो आता पुन्हा पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सादर करण्यात आला असून हा संकल्प शासन निधीतून आणि मार्केट विकास योजनेतून पूर्ण केला जाणार आहे. डॉक्टर संजयदादा रोडगे यांनी पुढे सांगितले की हातमजूर व हमालासाठी निवास व्यवस्था, मार्केट यार्डचा विकास, चाळणी मशीन व वजन काटा सुरू करणे या सुविधा लवकरच उपलब्ध केल्या जातील. दिवाळीनंतरच्या पहिल्या शनिवारी अनेक वर्षापासून बंद असलेला जनावरचा बाजार पुन्हा सुरू करण्यात येईल. कापूस आणि हळद खरेदीचे नियोजन यंदा पाडव्यापासून कापूस खरेदीला सुरुवात होणार असून 1 नोव्हेंबरपासून नियमित खरेदी सुरू केली जाईल. जिल्हास्तरीय बंदी उठवण्यासाठी पालकमंत्र्यांच्या माध्यमातून शासनास्तरावर प्रयत्न सुरू आहेत. कापसाबरोबरच सेलू तालुक्यातील 1500 हेक्टरवर घेतलेल्या हळदीचे पीक आणि हळद पीठ खरेदी व्यवहारी लक्ष केंद्रित केले जाणार आहे. आगामी आमसभा 24 ऑक्टोबरला बाजार समिती स्थापनेसंबंधीची वार्षिक आमसभा 24 ऑक्टोबर रोजी साईनाथ मंदिरात आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती सभापती डॉक्टर संजयदादा रोडगे यांनी दिली. या पत्रकार परिषदेला उपसभापती प्रकाश मुळे, संचालक प्रसाद डासाडकर, भास्कर पडघन, माऊली ताठे, ज्ञानेश्वर राऊत, केशव सोळंके, सुरेंद्र तोष्णीवाल, अनिल बर्डे आणि प्रभारी सचिव दीपक शिंगणेसह आदी मान्यवर उपस्थित होते. माजी नगरसेवक व भावी नगरसेवक यांचा उपोषणास पाठिंबा. परभणी शहरातील वार्ड क्रमांक 12 जमजम कॉलनी व वार्ड क्रमांक 11 येथील हाजी हमीद कॉलनीतील रहिवाशांचे नुकसान भरपाईसाठी बसलेले उपोषणकर्त्यांना दर्गा रोडचे माजी नगरसेवक नईम बॉन्ड व भावी नगरसेवक सलीम इनामदार यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. अतिवृष्टीमुळे वार्ड क्रमांक 11मधील हाजी हमीद कॉलनी व वार्ड क्रमांक 12मधील जमजम कॉलनी, बरकतपुरा, बाबर कॉलनी, बिलाल कॉलनी या परिसरातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नागरिकांना 25,000ची मदत देण्यात यावी. कवडगाव गेटपर्यंतचा अर्धवट राहिलेला 4 कोटीचा रस्ता तयार करण्यात यावा. या संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करून काळ्या यादीत टाकावे. या परिसरातील प्रभागातील नाल्याचे पक्के बांधकाम करण्यात यावे. मनपाने अभियंत्यांना बेकायदेशीर दिलेली पदोन्नती तत्काळ रद्द करण्यात यावी. यासह अन्य मागण्या मान्य होईपर्यंत उपोषण सुरू राहील. अनेक वेळा याविषयी प्रशासनाकडे निवेदन देऊनही काहीच कारवाई झालेली नाही. यामुळे उपोषणाचा मार्ग पत्करावा लागला आहे. या उपोषणास माजी नगरसेवक नईम बॉन्ड व भावी नगरसेवक सलीम इनामदार यांनी पाठिंबा दिला. यावेळी मिल्लत सेवाभावी संस्थाचे अब्दुल अलीम व जमजम सेवाभावी संस्थाचे शेख शफी, शेख रिजवान, शेख अहमद, सय्यद गौस, नईम इनामदार, हबीब अन्सारी, शेख फेरोज, सय्यद मोहम्मद, शेख रौफ, शेख शाहरुख, शेख अय्यूब, शेख अदनान यांच्यासह आदींची उपस्थिती होती. वातानुकूलित यंत्र काढल्यानंतर मनसेच्या वतीने आनंद उत्सव साजरा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मागील 8 महिन्यापासून सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयातील अनधिकृत AC काढण्यासंदर्भात पाठपुरावा सुरू होता. या अनुषंगाने आज दिनांक 16 ऑक्टोबर गुरुवार रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी येथील अनधिकृत 8 ACवर कारवाई करत त्या AC संबंधित कार्यालयाच्या विद्युत विभागाच्या मार्फत AC काढण्यात आले आहेत. दरम्यान या AC तर काढल्यास असे परभणी जिल्ह्यात विविध कार्यालयात अनधिकृत AC आहे, त्यात मुख्य जिल्हाधिकारी कार्यालयातीलही AC काढण्यात येईल असा इशारा मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांनी दिला आहे. वातानुकूलित यंत्र काढल्यानंतर मनसेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर फटाके वाजवत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी, अर्जुन टाक, खंडू राऊत, आनंद शिंदे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेलू पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्याकडून सेलू शहरवासियांना आवाहन. सेलू शहरातील व परिसरातील सर्व नागरिकांना सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्यातर्फे आवाहन करण्यात येते की आगामी काळात होणाऱ्या विविध धार्मिक सण उत्सवांचा आहे. सार्वजनिक सुट्ट्यामध्ये बाहेरगावी जाण्याचे प्रमाण वाढले.
बाहेरगावी जाताना अथवा घर सोडताना घरात चोरी अथवा घरफोडी होऊ नये यासाठी सेलू शहरातील नागरिकांनी काळजी घ्यावी, असे आवाहन सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी केले आहे. आपल्या घरी असलेले मौल्यवान दागिने व रोख रक्कम चुकूनही घरातील अलमारी, कपाट, तिजोरी यासारख्या सुरक्षित समजल्या जाणाऱ्या ठिकाणी ठेवू नये. चोरी करणारे अथवा घरफोडी करणारे चोरटे प्रथम याच ठिकाणी मुद्देमालाचा शोध घेतात अथवा घरफोडी करतात. आपल्या मौल्यवान वस्तू बँकेत किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवाव्या. बाहेरगावी जात असल्याची माहिती आपले विश्वासू शेजारी पाजारी तसेच विश्वासू नातेवाईक यांना द्यावी. अधूनमधून तर तपासणी करण्यात लक्ष ठेवण्याचे सांगावे. बाहेरगावी जाताना घराचे बाहेरील व आतील लाईट चालू राहील याची काळजी घ्यावी, जेणेकरून घरात घुसलेल्या व्यक्ती बाहेरच्यांना सहज ओळखू येईल. ज्यांना CCTV camera लावणे शक्य आहे अशा नागरिकांनी आपल्या घरासमोर अथवा दुकानासमोर ज्यात सार्वजनिक रस्ता कव्हर होईल असे CCTV कॅमेरे बसावे. तसेच आपण CCTVच्या नजरेत आहात असे सूचना फलक लावावेत. घरामध्ये पत्नी, पती अथवा घरातील सर्वजण नोकरी व्यवसायात असल्यास व त्यांचे रोजच्या वेळेत कामावर जाण्याचे रुटीन असल्यास त्यांनी दिवसासुद्धा दक्ष व जागरूक राहणे आवश्यक आहे. आपल्या शेजारी राहणाऱ्यांना नागरिकांना लक्ष ठेवाव्यास सांगावे. छोट्या छोट्या व्यापारी पेठ अथवा एरियासाठी सार्वजनिकरित्या रात्रीवेळी गस्त घालण्यासाठी एखादा वॉचमन ठेवल्यास ठराविक एरियाची सुरक्षितता चांगल्या पद्धतीने होते, असे आवाहन सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी केले.